देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विलासराव देशमुख महाआरोग्य शिबीर हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या स्मृतिदिनी लातूर येथे
आणि एक सेकंद.
आयोजित होत असतं, हे आपल्या सगळ्यांना अवगत आहे. आणि उद्या चौदा चौदा ऑगस्ट रोजी हे महाआरोग्य शिबीर आयोजित करण्यात आलेलं आहे. मी आमच्या सगळ्याच डॉक्टर मित्रांचे आभार व्यक्त करतो. Doctor Umesh Kanade, doctor Uttam Deshmane, doctor Manoj Deshmukh, doctor Ganesh Mandkhadke, doctor Mukesh Aradle, doctor Mahesh Sandur, doctor Dinesh Namgire, doctor Vimal दो Dole, doctor Kranti Sande, doctor Ashok Poddar, doctor Kalyan Barbade, आमचे इतर सारेच डॉक्टर मित्र, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा स्मृती दिवस चौदा ऑगस्ट रोजी असतो आणि त्या स्मृतींना उजाळा कसा द्यावा याचा विचार काही वर्षांपूर्वी आपण साऱ्यांनीच केला आणि एक स्तुत्य उपक्रम आमच्या डॉक्टर मित्रांनी सुरू केला, विलासराव देशमुख महाआरोग्य शिबीर.
गेली अनेक वर्ष हे शिबिर चौदा ऑगस्ट रोजी होतं. पन्नास साठ रुग्णालयाच्या पासून विलासराव देशमुख महाआरोग्य शिबिरामध्ये सुरुवात झाली आणि आज जवळपास अडीचशे तीनशे रुग्णालय लातूर जिल्ह्यामध्ये या विलासराव देशमुख महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग नोंदवतात. आणि साधारणतः आता या महाआरोग्य शिबिराला नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्येही मोफत माफक अशा व्यवस्थेतून सामान्य माणसाला आपल्या आरोग्याची तपासणी करता येते अशी प्रचिती किंबहुना असा नावलौकिक या महाआरोग्य शिबिराचा बनला आहे. खरं म्हणजे याचं सारं श्रेय आम्ही आमच्या डॉक्टर मित्रांना देतो, कारण त्यांचीच ही कल्पना, त्यांचेच प्रयत्न आणि परिश्रम आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये असलेलं प्रेम यामुळेच हे सगळं शक्य झालंय हे मला इथं विनम्रपणे नमूद करावं असं वाटतं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अनेकांना स्पर्श केला त्यांच्या जीवनामध्ये, पण तो स्पर्श कोणाला कसा झाला हे कदाचित आपल्याला लक्षात सहज येत नाही. पण जेव्हा अशा एखाद्या सामाजिक उपक्रमातून जेव्हा एवढे सगळे डॉक्टर मित्र, आणि फक्त डॉक्टर मित्रच नव्हे तर त्यांचं कुटुंबीय आणि त्यांच्याबरोबर कार्यरत असलेले सारे आरोग्य सेवक, म्हणजे ही संख्या जर आपण म्हणजे कल्पना केली तर ती कदाचित त्याचं आकलन आपल्याला सहज शक्य होणार नाही. पण शेकडो हजारो डॉक्टर्स आणि हेल्थ वर्कर्स याच्यामध्ये उद्या ही सेवा सामान्य नागरिकांना देणार आहेत, याचं हे वैशिष्ट्य आहे. आणि कदाचित असं महाआरोग्य शिबीर एका दिवसाचं, आणि ते एका दिवसाचं नसतं, कारण आठ एक दिवस किंवा पंधरवडा याच्यामध्ये रुग्णांशी या महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं संबंध आणि संपर्क येतो आणि त्या सामान्य माणसाला या महाआरोग्य शिबिरातून त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं स्वास्थ्य निरोगी राखण्यासाठी जी काही डॉक्टरांची सेवा किंवा सल्ला हा आवश्यक असतो, तो या आजच्या दिवशी या महाआरोग्य शिबिरामधून ते प्राप्त त्यांना होतं, अशी माझी मान्यता आहे. खरं म्हणजे आपण साधारणतः आपली धारणा अशी असते की वर्षातनं एकदा आपण स्वतःची तपासणी करून घ्यावी, ॲन्युअल हेल्थ चेकअप असं सुद्धा आपण त्याला संबोधतो. आणि महाआरोग्य शिबिरातून ग्रामीण भागातून, दुर्गम भागातून जे रुग्ण आहेत ते या दिवशी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या स्मृतीमध्ये एक सामाजिक उपक्रम होतोय म्हणून तो सामान्य माणूस देखील याचा उपयोग करून घेतो आणि शेकडो हजारो रुग्ण हे स्वतःला तपासून घेतात आणि त्या तपासणीतनं अनेक अशी उदाहरणं समोर आलेली आहेत की एखाद्याला उपचाराची गरज राहिली, एखाद्याला ऑपरेशनची गरज भासली आहे आणि म्हणून त्याच्यानंतर डॉक्टर मित्रांनी त्यांना योग्य सल्ला दिला, योग्य शिफारस केली. काही उपचार तर इथंच झाले, पण काही आजार त्यांना त्या महाआरोग्य शिबिरामध्ये लक्षात आले, त्याच्यावर तातडीनं त्यांना नियंत्रण करता आलं, उपचार देता आले आणि कदाचित काही उपचार जे लातूरमध्ये शक्य नाही, मग त्या रुग्णाला, त्याच्या नातेवाईकांना किंवा त्याच्या कुटुंबियांना योग्य वेळी त्याला सल्ला देता आला की आता हे लातूरमध्ये शक्य होणार नाही तर कुठं पुण्या, मुंबईला, हैदराबाद, नागपूरला अशा ठिकाणी आपल्याला याला पुढच्या उपचारासाठी घेऊन जावं लागेल. आणि ही जागरूकता जी आहे या महाआरोग्य शिबिरातून निर्माण होते. मला असं वाटतं की हे अशा सामाजिक उपक्रमाचं एक स्तुत्य फलित आहे.
असं मला स्वतःला वाटतं. खरं म्हणजे डॉक्टर मित्रांचे जेवढे कौतुक करावेत तेवढे कमी आहेत. शब्दामध्ये मी त्यांचे आभार व्यक्त करू शकत नाही. हे सगळं तेच करतात. म्हणजे अगदी महिन्याभरापासून याची पूर्वतयारी होते आणि हे काही साधं आणि सोपं काम नाही आहे. तीनशे रुग्णालय, तीनशे डॉक्टर आणि सगळे हेल्थ वर्कर्स याच्यामध्ये काम करतायत. मला असं वाटतं की असं आरोग्य शिबिर महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातही आपल्याला शोधूनही सापडणार नाही. आणि असे उपक्रम इतरत्रही व्हावेत अशी आमची भावना आहे. आणि म्हणून महाआरोग्य शिबिर हे चौदा ऑगस्ट रोजी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाने संपन्न होत आहे. या उपक्रमाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि सामान्य माणसाला आणि ज्याला वैद्यकीय सल्ला, औषधोपचार आणि निरोगी स्वास्थ्य हे अभिप्रेत आहे, या महाआरोग्य शिबिरातून जे या शिबिरामध्ये सहभागी होतील त्यांना हे उपलब्ध होईल असं माझं स्वतःचं मत आहे. यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आणि सगळ्या पॅथीज याच्यामध्ये सहभाग नोंदवत आहेत. होमिओपॅथी आहे, ॲलोपॅथी आहे, आयुर्वेदा आहे, डेंटिस्ट्री आहे, म्हणजे सगळ्याच सगळ्याच वैद्यकीय सेवा याच्यामध्ये उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून या महाआरोग्य शिबिराला पत्रकार मित्रांनी त्यांच्या माध्यमातून योग्य प्रसिद्धी देऊन या शिबिराचा उपयोग ज्यांना होईल त्यांच्यापर्यंत ही माहिती ते देतील अशी मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना अभिवादन करतो. चांगल्या कार्यासाठी त्यांनी नेहमीच आम्हाला ऊर्जा आणि प्रेरणा दिलेली आहे. ते असेच ऊर्जा स्रोत आणि प्रेरणास्त्रोत म्हणून आपल्या सगळ्यांना शक्ती देतील अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो. माझे सगळे डॉक्टर मित्र, Doctor Kanade, doctor Barmade, doctor Poddar, doctor Deshmukh आणि आमचे इतर सारे जे आज या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत त्यांचे आभार मी व्यक्त करतो. जे पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित नाही आहेत पण जे डॉक्टर या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभागी होत आहेत त्यांचे देखील मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. डॉक्टर कानडे यांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये माझा उल्लेख केला, धीरजचा उल्लेख केला, तो संदर्भ आहे त्याच्यामध्ये. पण मग मी ते बारकाईनं ऐकत होतो. मला असं वाटलं होतं की तुम्ही डॉक्टर शिवाजी काळगेंचा सुद्धा उल्लेख कराल, पण तो आता या पुढच्या तुमच्या इतर ज्या प्रसिद्धी हा म्हणजे या क्षणानंतर डॉक्टर शिवाजी काळगे आज छत्रपती संभाजीनगर येथे त्यांच्या काही कामानिमित्त आहेत. काल आम्ही तिथे एकत्र होतो, ते थांबले आणि मी मग रात्री ही पत्रकार परिषद असल्यामुळे मला यावं लागलं. पण डॉक्टर शिवाजी काळगेंचा सुद्धा सन्मानपूर्वक तिथं उल्लेख असावा अशी मी आमच्या डॉक्टर मित्रांना विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांचे आभार. पत्रकारांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. परवा पंधरा ऑगस्ट आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन आहे, त्यामुळे भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शुभे शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
मागच्या वर्षी जवळपास पंधरा हजार प्लस रुग्णांची तपासणी झाली आणि त्यांनी सेवाचा फायदा घेतला, म्हणजे उपयोग घेतला. हेच आहे. आणि ज्यांना सर्जरी लागते माफक दरात आम्ही लोक सर्जरी करतो त्याची. आणि ज्यांना पुढं पाठवायचं असेल, समजा पैशाची अडचण असेल, गरीब असेल, तर आम्ही जे जे हॉस्पिटल, पुणे हॉस्पिटल, त्या त्या डॉक्टरांना कन्सल्ट करून पाठवतो. आणि कधी लेटर लागलं तर भैया साहेबांचं, धीरज भैयांचं, बनसोडे साहेबांचं, अभिमन्यू भैयांचं लेटर देऊन आम्ही त्यांना पाठवतो. इतर वेळी सुद्धा कुणाचाही फोन आला तर माफक दरात आम्ही लोक करतोच. म्हणजे पॉलिटिशियन्स असो, पत्रकार असो या आणखी कोणी ब्युरोक्रॅट,
फोन यावंच लागते.
सगळ्यांना विचारू शकता, माझा एकही फोन कुठल्याही आमच्या डॉक्टर मित्राला जात नाही, म्हणजे आजपर्यंत गेलेला नाही. त्यामुळं म्हणूनच मला असं वाटतं की हे जे पुढं होऊन आज या महाआरोग्य शिबिरामध्ये हे जे सहभागी होत आहेत, त्यांना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या बद्दल जे प्रेम आहे किंवा आदर आहे, आणि मी अनेक डॉक्टर मित्रांना ऐकलं, अनेक डॉक्टर मित्र म्हणतात आम्ही तर कधी साहेबांना भेटलोही नाही, पण त्यांच्या प्रती जो आदर, त्यांच्या प्रती जे काही त्यांनी अनुभवलंय, ऐकलंय किंवा ते इतरांकडनं ऐकतात, तर ते त्या प्रेमापोटी अनेक डॉक्टर या महाआरोग्य शिबिरामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवतात. हे त्यातलं गमक आहे.
ग्रामीण
लातूर ग्रामीणमध्ये आपण मागच्या तीन जिथे आपल्या ज्या निमाची असोसिएशन आहे ग्रामीण भागामध्ये आयुर्वेदिक होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणारे जे सर्व डॉक्टर्स आहेत, ग्रामीण भागामध्ये काय आहे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला जी पन्नास डॉक्टरापासून जी शिबिराची सुरुवात झाली ती शहरामधून झाली, परंतु मागच्या तीन वर्षापासून ग्रामीण भागातले डॉक्टर्स पण यामध्ये सहभागी व्हायला लागले.
जिल्हा
ग्रामीण भागातले डॉक्टर्स जसं मुरुड आहे, तांदुळजा आहे, रेणापूर आहे, पानगाव आहे, खरोळा आहे, औसा आहे, उदगीर आहे, त्या त्या भागातील लोक तिथल्या डॉक्टरांना दाखवून मग सुपर स्पेशालिटीसाठी शहरामध्ये येतात. यावेळी नव्वद डॉक्टरांचा ग्रामीण भागातला यामध्ये सहभाग आहे.
निलंगा
निलंगा येथून एवढा उदंड प्रतिसाद आहे
डॉक्टर भाताबरे घेते.
की आता रुग्णांना लातूरला यायची गरज नाही, डॉक्टरच आता निलंग्याला चाललेले आहेत.
हो, निलंग्यामध्ये आणि औसामध्ये डॉक्टर भातांबरे, डॉक्टर सॉरी अभय साळुंकेजी आणि श्रीशलजी उडगे यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही बारा कॅम्प घेत आहोत. हे कॅम्प रविवारी अठरा तारखेला आहेत. त्याला नियोजनाला खूप वेळ लागतोय चौदाला, म्हणून लातूरचे काही डॉक्टर्स तिथे जाऊन अठरा तारखेला हे कॅम्प घेतात. ही पाच लाखावर केलेले आहे. मागच्या महिन्यामध्येच न्यूरो सर्जरी, युरोलॉजी, कॅन्सर सर्जरीचे जे पॅकेज ते खूप मोठ्या प्रमाणात वाढवून दिलेले आहेत. त्यामुळे कधी पण आपल्याला कुठला गरजू रुग्ण वाटला तर I M A संघटनेशी संवाद साधा, आम्ही त्यांचं मोफत करू.
ती चर्चा परवाही झाली. आम्ही विशेषतः जी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली त्याच्यामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी देखील या संदर्भामध्ये माहिती दिली. आम्ही असाही प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य करून घेतला आणि सगळ्यांनीच, म्हणजे अगदी सगळे आमदार, सगळे खासदार एकमताने तो ठराव करण्यात आला की जिल्हा नियोजन समितीमधून सुद्धा जर याला निधी देण्याची गरज भासल्यास तो निधी देण्यात कुठली अडचण येणार नाही. शासनाकडनं ती विशेष परवानगी मिळून आणता येईल अशी देखील मला असं वाटतं तिथे चर्चा झाली, तशी पावलं ते उचलत आहेत. आणि मला अशी आशा आहे की आचारसंहितेच्या पूर्वी हा जो काही निधी कृषी विभागाला द्यायचा तो दिला जाईल आणि आपल्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा मोकळा होईल.
कारण पालकमंत्र्यांनी आठ दिवसात.
म्हणजे कदा मी आता त्याच्यावर टीका टिप्पणी करणार नाही, शेवटी ते सरकारमध्ये मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. मी आशा बाळगतो की तो आणि प्रश्न मार्गी लागेल किंवा त्यांना आणखी एखादी आठवण करून द्यायची असेल तर मी परत एकदा त्यांना आठवण करून देईन.
बेटर दॅन क्युअर आम्ही असं सांगतोय. प्रत्येक आलेल्या पेशंट, एस्पेशली मी तरी माझ्या ओपीडीमध्ये स्क्रीन करतो स्क्रीन करतो की ते कुठून ट्रॅव्हल करतात. ट्रॅव्हल हिस्ट्री हे फार महत्वाची आणि त्या अनुषंगाने मग ते जर पॉझिटिव्ह आले, पी सी आर टेक्नॉलॉजी आहे ती माफक दरामध्ये आपण कानडे साहेबांच्या लॅबला किंवा जी एम सीला त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण ते सॅम्पल पाठवतो. If it comes positive, immediately नारी आणि त्यांचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आयसोलेट करणं हे गरजेचं आहे आणि त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
सर, प्रिव्हेन्शन कसं?
लातूर शहर महानगरपालिका प्रशासन यांच्याकडं हा प्रश्न म्हणजे कचऱ्याच्या संदर्भामध्ये I M A शासनाने समजा I am एला जर विनंती केली, कुठला
मी हे प्रश्न तुमच्यासाठी होता हा की कचऱ्यासाठी तुम्ही सूत्र हलवायला पाहिजे होतं.
नाही नाही लातूर शहर महानगरपालिकेमध्ये काय काय चाललंय हे तुम्हाला कल्पना आहेच, कारभार कसा चाललाय तो. काँग्रेसच्या राजवटीमध्ये असा कारभार कधी चालला नाही आणि आज जो काही कारभार चाललेला आहे त्याला वेगवेगळे अंग आहेत आणि त्याच्यामुळं ही दुर्दशा लातूर शहराची होत चाललेली आहे. लक्ष कोणाचं आहे? आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, मर्यादा आहे, आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, पण त्या प्रश्नांवर जर शासन आणि प्रशासन योग्य वेळी जर पावलं उचलणार नसेल तर सामान्य जनतेला त्याचा त्रास होणार आहे. आरोग्य विभाग
प्रतिनिधी म्हणून काय होणार आहे का?
याची चर्चा आम्ही विधिमंडळामध्ये केली. आम्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना याची कल्पना दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना, जिल्हाधिकाऱ्यांना देखील वेळोवेळी जे समाजामध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे किंवा अपप्रकार वाढत चाललेले आहे याची कल्पना आम्ही त्यांना दिलेली आहे. असं नाही की त्यांना कल्पना नाही आहे. म्हणजे म्हणजे जिल्ह्यामध्ये खून झाले, अजून तपास लागलेले नाहीत त्याचे, ज्या चोऱ्या होत आहेत, अंमली पदार्थांची विक्री होते, आपली खंडणी सुद्धा हा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठंतरी राज्य सरकार आणि गृह मंत्रालय हे कमी पडत आहे असं म्हणावं लागेल.
सर, आपण.
नाही, मी तेच म्हणालो ना की हे सगळे प्रश्न उपस्थित करून याची चर्चा घडवून आणून देखील प्रशासकीय काही कारवाई किंवा कार्यवाही झाली आहे असं दिसत नाही. आणि म्हणून फक्त म्हणजे नोंद घेतली असं म्हणायचं आणि मग ते थंड्या बस्यात टाकायचं असं धोरण सरकारचं प्रशासनाचं सुरू आहे. आज अगदी या व्यवस्थेच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जावं लागतं सामान्य माणसाला, म्हणजे सरकारकडनं न्याय मिळत नाही म्हणून न्यायालयात जावं लागतं, अशी साधारणतः धारणा सामान्य माणसाची होत चाललेली आहे.